नमस्कार मित्रांनो, आणि आपल्या सर्वांचे आपल्या मराठमोळ्या प्रॉपर्टी चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज आपल्यासाठी रिसेल कॅटेगरीमधला एक 2 BHK flat घेऊन आलोय, जो लोकेटेड आहे करंजाडे पनवेल नवी मुंबई या ठिकाणी. प्रवेश करायच्या आधी आपल्याला एक सिक्युरिटी डोर, सेफ्टी डोर पाहायला मिळतोय. त्याचबरोबर प्रवेश केल्यावर सुंदर आणि स्पेशियस एल टाईप पद्धतीमध्ये आपल्याला हा हॉल पाहायला मिळणार आहे. 7 मजली इमारतीमध्ये 6व्या मजल्यावर हा फ्लॅट सेलसाठी उपलब्ध आहे. सिडको मान्यताप्राप्त, महारेरा नोंदणीकृत, ट्रायपार्टी ॲग्रीमेंटमध्ये सदर प्रॉपर्टी मोडत असून कुठल्याही नॅशनलाइज किंवा प्रायव्हेट बँकिंग सेक्टरमधून 80 ते 90 किंवा 95पर्यंत देखील आपल्याला होम लोन सहज शक्य आहे. त्याकरता मित्रांनो, आपलं प्रोफाईल देखील ओके असणं खूप गरजेचं आहे. या फ्लॅटची USP म्हणजे मित्रांनो, हा लाईफ टाईम ओपन व्ह्यू आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. हॉलच्या विंडोमधून, त्याचबरोबर बेडरूमच्या विंडोमधून, किचनच्या विंडोमधून आपल्याला हा सेम व्ह्यू लाईफ टाईम पाहायला मिळणार आहे. पुढे आपण आता वळणार आहोत आपल्या किचनकडे. प्रत्येक गृहिणीचे आकर्षण अर्थातच किचन. त्याला साजेसं किचन मित्रांनो आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. फुल टाईल सेटअप केलेला आहे. त्याचबरोबर सिंगल प्लॅटफॉर्म आहे. पाण्याचे नियोजन सिडकोद्वारे 24 तास या ठिकाणी पाहायला मिळते. सोसायटीची खासियत मित्रांनो, 24 तास आपल्याला CCTV surveillance आहे. 24 तास CCTV surveillance बरोबर सिक्युरिटी देखील उपलब्ध करण्यात आलेली आहे. 24 तास पाण्याचे नियोजन आहे. पॉवर बॅकअपची सोय आहे. खूप चांगल्या प्रकारे मेंटेन केलेली ही सोसायटी करंजाडे पनवेल नवी मुंबई या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. पुढे आपण आता वळणार आहोत आपल्या कॉमन टॉयलेट आणि बाथरूमकडे. फुल टाईल सेटअप आहे, ब्रँडेड फिटिंगसहित कॉमन टॉयलेट बाथरूम आपल्याला इंडियन स्टाईलमध्ये पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मास्टर बेडरूममधला जो कॉमन टॉयलेट आणि बाथरूम आहे त्याच्यामध्ये आपल्याला वेस्टर्न पद्धतीमध्ये कमोड पद्धत पाहायला मिळणार आहे. आता आपण पुढे वळणार आहोत आपल्या पहिल्या बेडरूमकडे. क्वालिटी ऑफ कन्स्ट्रक्शन मित्रांनो आपल्याला प्रत्येक फ्लॅटमध्ये या इमारतीमध्ये पाहायला मिळते. या पहिल्या बेडरूममधून देखील आपल्याला विंडोमधून ओपन व्ह्यू पाहायला मिळतोय, जसे की मी आपल्याला अगोदर सांगितलेलं.
प्रत्येक फ्लॅटमधून आपल्याला क्रॉस व्हेंटिलेशन, चांगली नैसर्गिक खेळती हवा आहे, नैसर्गिक प्रकाश योजना आपल्याला पाहायला मिळते. अगदी सुटसुटीत प्रत्येक फ्लॅट लॉबी आपल्याला या इमारतीमध्ये पाहायला मिळणार आहे. खूपच सुंदर असा हा 2 BHK flat. आणि आपण आता वळतोय आपल्या मास्टर बेडरूमकडे. मास्टर बेडरूमला लागूनच मित्रांनो ही एक सुंदर अशी बॅल्कनी देखील आपल्याला पाहायला मिळते. आणि हा मास्टर बेडरूम आहे अटॅच टॉयलेट आणि बाथरूम सहित. क्वालिटी ऑफ कन्स्ट्रक्शन आपण पाहू शकता. Flooring, ceiling, walls, everything is perfect. ही आहे मित्रांनो आपल्या मास्टर बेडरूमला लागून बॅल्कनी. जवळजवळ 5 बाय 8 फुटाची ही बॅल्कनी आहे. आपण पाहू शकता चांगल्या प्रकारे या बॅल्कनीला कव्हर करण्यात आलेला आहे. या बॅल्कनीमधून देखील आपल्याला चांगल्या प्रकारचा व्ह्यू पाहायला मिळतोय. हिल साईड ओपन व्ह्यू आहे जो लाईफ टाईम आपल्याला पाहायला मिळणार आहे. क्रॉस व्हेंटिलेशन आहे, नैसर्गिक खेळती हवा, नैसर्गिक प्रकाश योजना आपल्याला या ठिकाणी या फ्लॅटमध्ये पाहायला मिळते. असा हा रिसेल कॅटेगरीमधला 2 BHK flat Karanjade Panvel Navi Mumbai या ठिकाणी. आणि आता आपण वळतोय आपल्या मास्टर बेडरूमकडे, जो टॉयलेट आणि बाथरूम अटॅच आहे तो आपण पाहत आहोत. वेस्टर्न पद्धतीमध्ये टॉयलेट आहे. तर असा हा रिसेल कॅटेगरीमधले 2 BHK flat Karanjade Panvel Navi Mumbai या ठिकाणी. अपेक्षा आहे की मित्रांनो हा फ्लॅट आपल्याला आवडला असेल आणि या फ्लॅटबद्दल दिलेली माहिती देखील आवडली असेल. तर वेळ न दवडता जर आपण इंटरेस्टेड असाल तर लवकरात लवकर आम्हाला स्क्रीनवर दिसणाऱ्या क्रमांकांवर संपर्क साधून आपल्या आवडीचा फ्लॅट विकत घेऊ शकता. साईट व्हिजिटसाठी आम्हाला संपर्क साधा. अपॉइंटमेंट घेणं खूपच गरजेचं आहे, त्यामुळे आम्हाला संपर्क साधा आणि आपली अपॉइंटमेंट घेऊन एकदा साईट व्हिजिटला नक्कीच या आणि आपल्या आवडीचा फ्लॅट विकत घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. धन्यवाद. Thank you.